नमस्कार. Mumbai Grahak Panchayatच्या ग्राहक गप्पा या कार्यक्रमामध्ये मी शर्मिला रानडे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आता आपण जिथे तिथे पाहतो तिथे रिडेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत. अनेक सोसायट्या रिडेव्हलपमेंटसाठी जात आहेत आणि त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक एन ओ सी जी रजिस्ट्रार ऑफिसमधनं मिळवायची असते असं आपल्याला सांगितलं गेलं. या विषयाच्या अनुषंगाने एक छान निर्णय आत्ता जाहीर झालेला आहे. मुंबई हायकोर्टात एक केस दाखल केली होती सोसायटीनी आणि त्या केसचा निकाल असा आलेला आहे की या एन ओ सीची गरजच नाही. तर याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण Mumbai Grahak Panchayatचे चेअरपर्सन ॲडव्होकेट शिरीष देशपांडे यांना इथे बोलावलेलं आहे. सर नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
शिरीष देशपांडे आपण सगळे जाणताच की Mumbai Grahak Panchayatचे चेअरमॅन आहेत, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहेत. कन्झ्युमर मुवमेंटमध्ये त्यांनी इतकं काम केलेलं आहे की त्यांनी आजपर्यंत एकही वकील म्हणून एकही त्यांनी ब्रीफ ऑपोजिट पार्टीची घेतलेली नाही आहे. फक्त आणि फक्त ग्राहक हिताचंच त्यांनी इतके वर्ष काम केलेलं आहे. त्याबद्दल तुमच्या कार्याला सलाम आहे सर. आणि आम्ही खूप स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला तुमच्यासोबत काम करण्याची संधी मिळालेली आहे. चर्चेला सुरुवात करताना सर्वप्रथम ही जी जजमेंट आलेली आहे त्या जजमेंटबद्दल थोडं तुम्ही सांगा आणि त्याचा निर्णय कशा पद्धतीने आलेला आहे आणि त्याचा कशा पद्धतीने आपल्याला तो अफेक्ट करणार आहे.
मुळात कसं आहे की आता तू जे रिडेव्हलपमेंटबद्दल बोललीस किंवा पुनर्विकास, कुठल्याही संस्थेचा, सहकारी संस्थेचा पुनर्विकास जेव्हा करतो तेव्हा ह्याच्यात एक पारदर्शकता येण्यासाठी आणि अकाउंटेबिलिटी, उत्तरदायित्व हे असण्यासाठी सरकारने काही मार्गदर्शक तत्त्व जाहीर केलेली आहेत आणि ती चार जुलै दोन हजार एकोणीसची आहेत. त्याच्या आधी होती दोन हजार नऊची, ती सुपरसीड करून आता नवीन आलेली आहेत चार जुलै दोन हजार एकोणीसची.
हो, एकोणीस.
ही मार्गदर्शक तत्त्व आहेत आणि ही मार्गदर्शक तत्त्व साधारणपणे ओळखली जातात सेवन्टी नाईन ए म्हणून, कारण सेवन्टी नाईन ए हा एक महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्टमधला सेक्शन आहे, कलम सेवन्टी नाईन ए. त्याच्या अंतर्गत सरकारला असे मार्गदर्शक तत्त्व जारी करण्याचे अधिकार असतात. त्याच्यातनं ही जी मार्गदर्शक तत्त्व आहेत की पुनर्विकासाची ही संबंध प्रक्रिया कशी राबवली जाईल सोसायटीतर्फे, तर त्याची ही सर्व मार्गदर्शक तत्त्व आहेत.
आता त्यात एक प्रश्न नेहमी वादाचा होत गेला की ही मार्गदर्शक तत्व बंधनकारक आहेत का केवळ मार्गदर्शक आहेत?
हम्म.
आणि ह्याच्याबद्दल आत्तापर्यंत गेल्या काही वर्षात सातत्याने मॅटर्स ही उच्च न्यायालयात जात गेली आणि उच्च न्यायालयाने कन्सिस्टंटली सतत निर्णय दिलेले आहेत की ही मार्गदर्शक तत्व ही मार्गदर्शकच आहेत, ही बंधनकारक नाहीत. पण याचा अर्थ काय की ही वा वापरायचीच नाहीत का? वापरायची, पण ते मार्गदर्शक म्हणून वापरायची, बंधनकारक नाही. म्हणजे जेवढं त्याचं पालन करता येईल तेवढं करायचं. आता ह्या प्रक्रियेमधला एक महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे विकासक निवडीचा. पुनर्विकासाला जाताना सोसायटीला आपल्याला विकासक लागतो, बिल्डर. त्याची निवड प्रक्रिया कशी असावी ही मार्गदर्शक तत्वात दिलेली आणि ती पारदर्शकपणे असण्यासाठी काही नियम घालून दिलेले आहेत. जसं की सोसायटीला त्या विशेष सर्वसाधारण सभेला कोरम, उपस्थिती, गणसंख्या ज्याला आपण म्हणतो, ती किती आवश्यक पाहिजे, तर ती किमान दोन तृतीयांश एकूण सदस्य संख्येच्या, ओके, दोन तृतीयांश असली तरच हा विषय पुढे जाऊ शकतो.
पुढे जाईल, बरोबर.
गणसंख्या एकदा जर का दोन तृतीयांश असली की मग सभेचं कामकाज चालू होतं. आणि मग समजा त्याच्यापुढे सभेपुढे जर का तीन विकासक आहेत, त्याच्यातला तुम्हाला एक निवडायचा आहे, तर तो निवडताना एकंदरीत सदस्य संख्येच्या सोसायटीच्या उपस्थित नाही, सदस्य संख्या जी सोसायटीची आहे त्याच्या एक्कावन्न टक्के लोकांनी ज्या विकासकाला निवडला तो विकासक निवडला म्हणून जाहीर होऊ शकतो. ही थोडक्यातली प्रक्रिया आहे. आता ह्याच्यासाठी ह्या मार्गदर्शक तत्वामध्ये अशी एक मार्गदर्शक तत्व होतं की ह्याचं सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं आणि हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना ही सबंध प्रक्रिया याच्यावर देखरेख करण्यासाठी निबंधकांच्या ऑफिसमधनं, म्हणजे उपनिबंधकांच्या, जिल्हा उपनिबंधकांच्या ऑफिसमधनं किंवा ज्याला सर्वसाधारणपणे आपण म्हणतो D D R, त्याच्या ऑफिसमधला एक प्रतिनिधी ते नियुक्त करतात, त्याच्या उपस्थितीत ही प्रक्रिया झाली पाहिजे.
D D R.
हे साध सर्वसाधारणपणे ही अशी गाईडलाईन्स होत्या. ओव्हर अ पिरियड ऑफ काय झालं की ही जी प्रक्रिया होती, उपनिबंधकांनी उपस्थित राहायचं, देखरेख करायची, कोरम आहे की नाही बघायचा, व्हिडिओ रेकॉर्डिंग होतंय की नाही बघायचं, मतदान व्यवस्थित होतंय की नाही बघायचं आणि तो रिपोर्ट उपनिबंधकांना द्यायचा. आता ह्या अधिकाराचा फार मोठ्या प्रमाणात गैरवापर केला गेला की त्याच्यात एक त्यांनी असं पिल्लू सारलं की हे सगळं झाल्यानंतर उपनिबंधक एन ओ सी देईल, ना हरकत प्रमाणपत्र, आणि मग त्याच्यानंतरच तुमचं जो निवडलेला विकासक आहे त्याचं काम पुढे चालू शकेल, तोपर्यंत नाही.
हम्म.
आणि अशा प्रकारे हे झालं. तर एवढंच नव्हतं तर ती एन ओ सी देण्यासाठी त्याची किंमत मोजायची, असा हा अलिखित नियम, प्रघात, प्रथा ही उपनिबंधकांच्या कार्यालयातनं सुरू झाली. आणि म्हणजे ती इतक्या थरावर गेली की तुमच्या सोसायटीत किती फ्लॅट्स आहेत? शंभर फ्लॅट्स. कुठे सोसायटी आहे? आता उच्चभ्रू वस्तीतील सोसायटी असेल तर तो रेट जास्ती असायचा, उपनगरातली वगैरे एखादी सोसायटी असेल तर तिकडला रेट कमी. साधारणपणे असा हा रेट म्हणजे साधारण सांगायचं तर पंधरा हजार रुपये पर सदनिका ते पन्नास हजार रुपयापर्यंत हा सदनिकांचा रेट होता प्रति सदनिका.
बापरे बापरे.
तो रेट विकासकांनी द्यायचा. अशा पद्धतीने हे भ्रष्टाचार चालला होता. अशा ह्याच्यात जेव्हा उच्च न्यायालयाने एकामागून एक जेव्हा निर्णय दिले की हा बंधनकारक नाही आहे, तरी पण हा एन ओ सी किंवा ना हरकत प्रमाणपत्र देण्याचा उद्योग हा निबंधकांच्या ऑफिसतर्फे चालला होता. आणि त्याच्यावरच हा आत्ता जो निर्णय आलेला आहे ऑक्टोबरमध्ये, सतरा ऑक्टोबरला सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या पीठाने हा निर्णय दिलेला आहे.
पंचवीस.
आणि त्याच्यात त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की अशी एन ओ सी देण्याचे अधिकार किंवा ते नाकारण्याचे सुद्धा, म्हणजे मुळातच अधिक देण्याचाच अधिकार नाही तर नाकारण्याचा प्रश्नच येत नाही. तर हे अधिकारच मुळात उपनिबंधकांना या सेवन्टी नाईन ए गाईडलाईन्सतर्फे दिलेले नाहीत कुठे. त्यांनी ते सबंध सेवन्टी नाईन ए गाईडलाईन्स पाहिल्या, त्याचं परीक्षण केलं आणि त्याच्यात कुठे आहे हा अधिकार कुठेच नाही दिलेला नाही. आणि हे त्यांनी जाहीर केलं. आणि त्यामुळे आता झालेलं आहे काय की ही सबंध जी भ्रष्टाचाराचा सबंध जे बुरुज उभा केला होता तो आता ह्या निर्णयामुळे कोसळला आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही.
तर हा निर्णय जरी दोन हजार पंचवीस मध्ये आला असला तरी मला माहिती आहे की मुंबई ग्राहक पंचायतीनी हे सगळं थांबवण्यासाठी काहीतरी कारवाई केलेली आहे, काही ॲक्शन्स घेतलेले आहेत, पत्र पाठवलेले आहेत. त्या संदर्भात तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगावं असं वाटतं.
नाही, याच्याबद्दल कसं आहे, गेली काही वर्ष याच्याबद्दल तक्रारी येत होत्या. फक्त प्रश्न असा होता की तो हळव्या जागेवरचं दुखणं म्हणा किंवा दगडाखाली हात अडकलेला, त्यामुळे पुढाकार कोणी घ्यायचा? कुठल्याही सोसायटीला सांगितलं की बाबा तुम्ही तक्रार करा ह्याच्याबद्दल, तर कोणी सोसायटी पुढे यायची नाही. म्हणून मुंबई ग्राहक पंचायतीने ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्यांना पत्र लिहून एक त्याच्यातनं आपण ध्यानाकर्षण केलं होतं की अशा अशा प्रकारची ही अनुचित प्रथा आणि भ्रष्टाचार हा फोफावलेला आहे. आणि हे आपण सगळं आकडेवारीनिशी सरकारला सांगितलं होतं की अशा पद्धतीने हे रेट्स आहेत, अशा पद्धतीने हे मागितलं जात आहे. आणि त्यात गंमत म्हणजे अशी होत होती की पूर्वी कसं असायचं की सुरुवातीला हे सगळं सुरू झालं त्यावेळेला निबंधकांच्या ऑफिसमधनं त्यांचा प्रतिनिधी यायचा, तो रिपोर्ट द्यायचा, असं असं रेकॉर्डिंग झालं आहे वगैरे. आणि नंतर ती जी एन ओ सी दिली जायची त्यावेळेला जो निवडलेला विकासक आहे त्याच्याकडून हे पैसे मागितले जायचे.
Over a period of time काय झालं की यांची भूक वाढत गेली आणि मग त्यांनी ठरवलं नाही तिथपर्यंत देखील नाही, तुम्ही निवडायच्या आधीच आम्हाला पैसे दिले पाहिजेत. मग निवडायच्या आधी पैसे द्यायचे, मग कोणी द्यायचे? सोसायटी तर असे कॅशमध्ये पैसे देऊ शकत नाही, कारण ही सरळ सरळ भ्रष्टाचार आणि लाच होते, ही काही सरकारची फी नव्हती. मग काय करायचं? म्हणून ही शक्कल परत लढवली गेली निबंधकांच्या ऑफिसमधनं की तुम्ही एक मॉक जनरल बॉडी घ्यायची, सर्वसाधारण सभा, आणि त्याच्यातनं एक डेव्हलपर जो तुम्हाला पाहिजे निवडीचा आहे तो निवडायचा मॉक ट्रायलसारखं, आणि त्याला प्रिफर्ड डेव्हलपर म्हणून असं एक लेटर द्यायचं. म्हणजे ऑफिशियल हे सिलेक्शन नाहीच, एक प्रिफर्ड डेव्हलपर. आणि ते दिलं की ठरलं की आता हा शेवटच्या ह्याच्यात निवडून येणार, म्हणून मग त्याच्याकडनं आम्ही पैसे घेऊ आणि मग तुम्हाला ही सभा घ्यायला परवानगी देऊ की जिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे असेल. म्हणजे पारदर्शकतेशी इतकी थट्टा मस्करी आत्तापर्यंत कुठल्याही शासकीय कार्यालयाने केलेली आपण पाहिलेली नव्हती आणि म्हणून आपण हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणलं.
हं, हं.
दुर्दैवानं काही झालं नाही. त्याच्यावर आपण ही पण मागणी केली होती की निबंधकांचे हे जे अधिकार आहेत त्याचा फार मोठ्या प्रमाणावर गैरवापर होतो आहे, त्यामुळे हे अधिकार निबंधकांचे रद्द करा या सेवन्टी नाईन ए गाईडलाईनमधनं. आणि आपण हेही पर्याय दिला होता की व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं जाईल, ते आवश्यक आहे पारदर्शकतेसाठी, आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं असं आहे तो अधिकार ठेवा, आणि सोसायटीने ते व्हिडिओ रेकॉर्डिंगचा रेकॉर्ड जतन करून ठेवायचा. उद्या काही डिस्प्यूट झाला, कोणी तंटा निर्माण केला, तक्रार केली तर त्याचा पुरावा म्हणून वापर करा. पण हे एन ओ सी देण्याचा आपणही दाखवून दिलं होतं की या सेवन्टी नाईन एमध्ये एन ओ सी देण्याचा किंवा नाकारण्याचा कुठलाही अधिकार निबंधक किंवा उपनिबंधकांना नाही आहे, हे आपण दिलेलं होतं ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये. दुर्दैवाने काही कारणाने, त्याचं कारण काय आहे हे सगळे ओळखतात, काहीही ॲक्शन घेतली गेली नाही. पण सुदैवाने आत्ता मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे की सतरा ऑक्टोबरला न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या हा जो निर्णय दिलेला आहे हा बरोबर आपण मुंबई ग्राहक पंचायतीने जी मागणी केली होती की उपनिबंधकांचे हे अधिकारच नाही आहेत, त्यांनी तेच फाइंडिंग दिलेलं आहे. त्यांनी तेच स्पष्टपणे सांगितलेलं आहे की उपनिबंधकांना अशी एन ओ सी किंवा ना हरकत प्रमाणपत्र देण्याचे किंवा नाकारण्याचे किंवा त्याच्याबद्दलचा अर्ज स्वीकारण्याचे कोणतेही अधिकार नाहीत. ह्याच्या पुढे जाऊन आता सांगायचं मत म्हणजे की उच्च न्यायालय हा केवळ निर्णय देऊन थांबलेला नाही, कारण आत्तापर्यंत असे बरेच निर्णय दिले होते की हे मॅन्डेटरी नाही, अमुक नाही, तमुक नाही, पण तरी पण हे चाललं होतं. त्यामुळे ह्या निर्णयात सगळ्यात ह्या जजमेंटचे म्हणजे सगळ्यात सुंदर भाग कुठला आहे तो शेवटचा. त्याच्यात त्यांनी सरळ कमिशनर ऑफ कोऑपरेटिव्स म्हणजे सहकार आयुक्त आणि निबंधक यांना स्पष्ट आदेश दिले की सहा नोव्हेंबरच्या आत, म्हणजे सतरा ऑक्टोबरचं जजमेंट, सहा नोव्हेंबरच्या आत तुम्ही परिपत्रक काढाल आणि सर्व उपनिबंधकांना राज्यातल्या सांगाल की तुम्हाला हे कोणतेही अधिकार नाहीत आणि असं परिपत्रक काढल्याचं ॲफिडेव्हिट तुम्ही सहा नोव्हेंबरपर्यंत उच्च न्यायालयाला सादर करा.
हम्म.
हा बडगा दिल्यानंतर आता मला सांगायला आवडेल की आयुक्त, सहकार आयुक्तांनी चार नोव्हेंबर रोजी अशा प्रकारे परिपत्रक काढलेलं आहे आणि लेखी सर्व उपनिबंधकांना कळवलेलं आहे की तुम्हाला अशा ह्या सेवन्टी नाईन ए प्रक्रियेत विकासक निवडीसाठी एन ओ सी किंवा ना हरकत प्रमाणपत्र देण्याचे कोणतेही अधिकार नाहीत किंवा ते नाकारण्याचेही अधिकार नाही. आता प्रश्न असा येतो की याच्यामुळे हा भ्रष्टाचार थांबेल का? तर माझं उत्तर आहे बऱ्याचशा अंशी हो. अर्थात ही मंडळी खूप हुशार असतात हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे इथून तिथून ते मार्ग काढतील, तर ते बघत राहायचं. पण त्याचबरोबर इथे उच्च न्यायालयाने त्याच्यात ह्याची दखल घेतलेली आहे आणि त्यात हेही म्हटलेलं आहे की अशी परवानगी आवश्यकच नाही, फक्त त्यांचा अधिकारी नियुक्त होणं आवश्यक आहे. आता तिथे परत खळखळ केली जाऊ शकते आणि तिथे काहीतरी मागणी होऊ शकेल, म्हणून त्यांनी तेही सांगितलेलं आहे की विदिन अ रिझनेबल टाईम जर का सोसायटीची ही रिक्वेस्ट असेल की तुम्ही अधिकारी नियुक्त करा, तुम्हाला जर का ठराविक मुदतीत जर का नियुक्त केला नाही किंवा तिथे काही चालढकल होते असं दिसलं, you can straight away go ahead, त्याचं देखील बंधन नाही मग, कारण त्या ह्याच्यात द्यायलाच पाहिजे. आणि त्यामुळे आता आयुक्तांनी तेही बजावलेलं आहे सगळ्या उपनिबंधकांना की सोसायटीची रिक्वेस्ट आल्यानंतर विदिन अ रिझनेबल पिरियड त्यांनी त्यांचा प्रतिनिधी नियुक्त करायला पाहिजे आणि त्यांनी तसा तो रिपोर्ट द्यायचा, no N O C is required. त्यामुळे आता ही कुठल्याही प्रकारची खळखळ, कधी की बऱ्याच वेळेला काही गोष्टी पेपर्स हलत नाहीत टेबलावरनं, त्याचं कारण असतं की त्याच्यावर वजन ठेवायला पाहिजे. तर त्यामुळे सर्व सोसायट्यांना मला आता सांगायचं, पुनर्विकासासाठी जाणाऱ्या ज्या सोसायट्या आहेत आता तरी तुम्ही जरा धीर दाखवा आणि फक्त उपनिबंधकांना पत्र लिहायचं आहे की आम्ही अशा अशा प्रकारे पुनर्विकासासाठी जातोय आणि विकासकाची निवड करायची, त्याच्यासाठी तुम्हाला जे सोसायटीच्या मेंबर्सची लिस्ट वगैरे द्यायची असेल ते प्रक्रिया पूर्ण करायची. आणि एक साधारण पंधरा दिवसात जर का त्यांनी अधिकारी नेमला नाही तर society can go ahead with that in the absence of the D D R's representative. पण एक करायला विसरायचं नाही की ह्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग मात्र करायचं, तो रेकॉर्ड जतन करायचा. आणि ह्या दोन गोष्टी परत असतात, तेही मी परत आवर्जून सांगेन की अशी विशेष सर्वसाधारण सभा जी असते तिथे कोरम हा मात्र आवश्यक असतो, तो two third to begin with. सभा सुरू होण्यासाठी गणसंख्या दोन तृतीयांश एकूण सदस्यांच्या, आणि नंतर सभा सुरू झाल्यानंतर विकासक निवड असते त्याच्यात एकूण सदस्यांच्या एक्कावन्न टक्के मताने जो विकासक निवडून येईल त्याची निवड झाली असं जाहीर करता येईल. आणि हे सगळं रेकॉर्डिंग आणि हे सोसायटीने उप निबंधकाच्या ऑफिसला पाठवायचं असतं. अधिकारी असेल त्याच्यासकट पाठवायचं, त्याच्या सह्या वगैरे घेऊन. अदरवाईज नसेल, खळखळ केली तर तुम्ही हे सगळं पूर्ण करा आणि रेकॉर्ड फाईल करा.
सर, आता हा जो निर्णय आलेला आहे कोर्टाचा, त्याच्या अनुषंगाने सर्क्युलर सुद्धा इश्यू झालेला आहे. तर ह्या सगळ्याचा जे सोसायटीज आहेत ज्या रिडेव्हलपमेंटला जात आहेत किंवा जे रिडेव्हलपमेंटमध्ये घर खरेदी करतायत आणि अर्थातच विकासक यांच्यावर कशा पद्धतीने परिणाम होणार आहे आणि त्याचे फायदे कसे होणार आहेत?
आता फायदे म्हटले तर दुहेरी तिहेरी फायदे आहेत ह्याच्यात. पहिलं म्हणजे ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात वेळेची बचत होणार आहे. कारण पूर्वी काय व्हायचं की अडवणूक केली जायची, मग त्याच्यातले पैसे कोणी द्यायचे, कुठल्या बिल्डरनी करायचे, त्यामुळे त्याच्यासाठी मी म्हटलं त्याप्रमाणे एखादी मॉक जनरल बॉडी घेतली जायची.
हं. हं, हं.
ओके, आणि मग त्याच्यातनं प्रिफर्ड डेव्हलपर, मग प्रिफर्ड डेव्हलपरचं लेटर सोसायटी देणार, मग हे पैसे पोचते करणार तिकडे. आता हे जी सगळा सप्लाय चेन होती <laughs> ओके, ही संबंध सप्लाय चेनच आता उद्ध्वस्त झालेली आहे. आणि आता उच्च न्यायालयाने देखील सांगितलं आहे की पंधरा दिवसात तुम्हाला अपॉइंट करायला पाहिजे तुमचा अधिकारी, नाही केला तर सोसायटी can go ahead. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर ही वेळेची बचत होणार आहे. एक दुसरी गोष्ट, हा जो पैसा पोचवला जायचा कोण द्यायचं, हे विकासक, कारण सोसायटी तर द्यायची नाही.
नक्कीच.
आणि रेट ठरला होता पंधरा हजार ते पन्नास हजार. आता हेच गणित आपण घेऊया आणि आपल्या सोसायट्यांसाठी घेऊया की जो विकासक आत्तापर्यंत अनधिकृतपणे लाच म्हणून जे पैसे देत होता ते कुठून देत होता, या प्रोजेक्टमधनं जनरेट होणाऱ्या पैशातनं देत होता.
बरोबर.
त्यामुळे त्याच्यावर खरा अधिकार कोणाचा, आपला, सोसायट्यांचा, सोसायटीच्या मेंबर्सचा.
नक्कीच.
त्यामुळे आता ह्या सोसायट्यांनी सगळ्या विकासकांना सांगितलं पाहिजे की तुमची निवड निवड आता पूर्णपणे स्वच्छ मार्गाने होणार आहे, तुम्हाला कुठेही पैसा मोजावा लागणार नाही. त्यामुळे जेव्हा निगोशिएट करतात सोसायटीज की आम्हाला कॉर्पस किती देणार, आम्हाला भाडं किती देणार, त्यामुळे अशा ठिकाणी सोसायट्यांना मी निश्चित सांगेन की सोसायटीज आता इंडिव्हिज्युअल आपण मेंबर्सना कॉर्पस देतो, सो बिल्डर्स देतात, सोसायटीसाठी कॉर्पस द्या आणि ती रक्कम किती असावी, एवढे फ्लॅट गुणिले हा रेट, तोच रेट लावा.
हं.
याच्यात कसं आहे, याच्यात दुहेरी तिहेरी फायदे आहेत.
हं.
एक म्हणजे ह्याच्यातनं ह्या सबंध प्रक्रियेमध्ये सोसायट्यांचा आता वेळ वाचणार आहे की पूर्वी ही सबंध प्रक्रिया राबवण्यासाठी आधी विकासकांनी सांग आपलं निबंधकांनी सांगितलेलं असतं की तुम्ही आधी डेव्हलपर सिलेक्ट करा, त्याच्यासाठी एखादी मॉक जनरल बॉडी घ्या, ओके, आणि त्याच्यासाठी प्रिफर्ड डेव्हलपर निवडा. हे सगळं सव्यापसव्य होण्यासाठी जो लागणारा वेळ तो आता पूर्ण वाचणार आहे. म्हणजे ही जी सप्लाय चेन आहे ती आता कर्टेल होणार आहे. एक. दुसरी गोष्ट, आता हा पैसा वाचणार आहे. हा जो भ्रष्टाचाराने जो निबंधकांच्या कार्यालयात जात होता तो वाचणार आहे.
हं.
तो पैसा कोण द्यायचा, विकासक द्यायचा. कुठून द्यायचा, तर ह्या पुनर्विकास प्रकल्पात असलेला पैसा असतो. आता मला सोसायट्यांना सांगायचं आहे की विकासकांशी निगोशिएट करताना त्यांना हाच हिशोब लावा की तिकडे द्यायचात ना हे पैसे, हे पैसे आता सोसायटीकडे आले पाहिजेत.
हं, हं.
जसं आपण विकासक जेव्हा आपण निगोशिएट करताना पुनर्विकासक सर्व सदस्यांसाठी कॉर्पस अमाऊंट काही निश्चित करतो, निगोशिएट करतो, त्याचबरोबर सोसायटीजनी आता सांगितलं पाहिजे की तुमचे हे जे पैसे वाचलेले आहेत ते पैसे सोसायटीला कॉर्पस म्हणून द्या. हिशोब तोच लावा म्हणून की जर का पर सदनिका पंधरा हजार असेल किंवा पर सदनिका तीस हजार असेल किंवा पन्नास हजार असेल, इंटू जेवढे सदस्य आहेत आमचे तेवढे सोसायटीला कॉर्पस द्या.
हं, हं.
तर अशा पद्धतीने हा फायदा होईल. तिसरी गोष्ट म्हणजे याच्यात आता पूर्णपणे पारदर्शकता आलेली आहे. जी पारदर्शकता या सेवन्टी नाईन ए गाईडलाईन्समध्ये अपेक्षित होती ती, तर ह्या दृष्टीने असा जर का फायदा झाला तर एक म्हणजे वेळेची बचत, पैशाची बचत आणि पुनर्विकासाची प्रक्रिया जी आहे ती आता जलद गतीने होईल. ओके, आणि शिवाय तुमचे काही पैसा हा सोसायटीच्या खजिन्यात येऊ शकेल असं आहे.
नक्कीच. सर thank you. आज तुम्ही इथे आलात आणि ही माहिती इतकी छान आम्हाला सगळी उलगडा करून सांगितली आणि आपण जे दोन हजार तेवीस पासनं जो लावून धरलेला मुद्दा त्याला कुठेतरी यश आल्याचं असं मी मानते आणि जे प्रयत्न तुम्ही केलेले आहेत त्यालाही यश आलेलं आहे.
इथे मला एक सांगायला आवडेल की इथे आपण घेतलेली जी भूमिका होती, जरी शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं सोयीस्करपणे, तरी पण उच्च न्यायालयाने एक्झॅक्टली आपल्या त्या मॅग मागणीवरच शिक्कामोर्तब केलं आहे असं मी म्हणेन, की जे बरोबर आपण जे मागितलं होतं तेच हे केलेलं आहे. आणि त्यांनी स्पष्टपणे निर्वाळा दिलेला आहे की उपनिबंधकांना असे कुठलेही अधिकारच नाही आहेत. आपण तेच म्हटलं होतं आपण तेच म्हटलं होतं की उपनिबंधकांचे हे जे स्वतःकडे घेतलेले अधिकार आहेत ते रद्द करा म्हणून आपण ती मागणी केली होती.
कारण तसं प्रयोजनच नाहीये कुठे.
ती शासनाने नाही मान्य केली तरी उच्च न्यायालयाने आदेश देऊन त्याची स्पष्टता दिलेली आहे. त्यामुळे आता चित्र पूर्णपणे क्लिअर आहे आणि आता सोसायटीजनी या सगळ्याचा फायदा घेणं आवश्यक आहे.
नक्कीच असंच छान काम करत राहा, ग्राहकांना दिलासा देत राहा आणि त्याच्या अनुषंगाने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनाही एक छान संधी मिळते या कन्झ्युमर मुवमेंटमध्ये जोडलं जाण्याची आणि काहीतरी चांगलं काम करण्याची. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत परत येत राहा आणि अनेक विषय आपण असेच घेत राहूया. धन्यवाद. मंडळी, तुम्ही आता ऐकलंच जे सरांनी सांगितलं की एन ओ सी या प्रकाराची गरजच नाही आहे, कारण तसं काही कायद्यात प्रोव्हिजनच नव्हतं, पण तरीही निबंधकाच्या कार्यालयाकडनं असा एन ओ सी देण्याचे प्रकार घडत होते आणि या निर्णयामुळे आता त्याला कुठेतरी आळा बसलेला आहे. मुंबई ग्राहक पंचायतनी सुद्धा याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि त्या कामाचं कुठेतरी यश झालेलं आहे. हे खरं कौतुकाची बाब आपल्याला मुंबई ग्राहक पंचायत आणि चेअरमॅन ॲडव्होकेट शिरीष देशपांडे यांना देणं गरजेचं आहे.
आता ह्याच्या पुढे मला नक्की खात्री आहे की ज्या सोसायट्या आपल्या पुनर्विकासासाठी विचार करत असतील तर त्या ह्या सगळ्या गोष्टींचा नक्की उपयोग करून घेतील आणि त्यांना अर्थातच काही अडचणी आल्या तर Mumbai Grahak Panchayat आहे त्यांच्या सोबतीला. त्यांना कधीही काही अडचण आली तर आपण मार्गदर्शन करतोच. त्यांनी इथे आपल्या तक्रार मार्गदर्शन केंद्रामध्ये यावं आणि आपल्या कार्यकर्त्यांकडनं मार्गदर्शन घ्यावं आणि सगळ्यांचं सगळं चांगलं व्हावं हीच आपली इच्छा असते. आणि जेव्हा आपण अशी इच्छा व्यक्त करतो, थोडीशी आशा आपल्याला असते की आपण हे जे कार्यक्रम करतो या कार्यक्रमांना तुम्ही लाईक करा, ते आपल्या इतर मित्रांना, मैत्रिणींना, परिवारामध्ये शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि जागरूक राहा. धन्यवाद.